संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा उद्यापासून सुरू होणार. कामकाज चार एप्रिलपर्यंत राहणार सुरू. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनी कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी येत्या अकरा तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार मॉरिशसच्या दौऱ्यावर. जागतिक स्तरावर बदल घडत असताना बँकिंग क्षेत्रानं सृजनशीलतेचा ध्यास घेत नेतृत्वगुण अंगीकारले पाहिजेत, केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारमण. नव्या औद्योगिक क्रांतीत भारत सेवा पुरवण्यासोबतच प- प्रमुख तंत्रज्ञान निर्माता म्हणूनही महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल, मुंबईतल्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साधला महिला पत्रकारांशी संवाद. समाजात लिंगभाव समानतेचं बीज घट्ट रोवण्यासाठी शाळा आणि पालकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं केलं अधोरेखित. आणि I C C champions cricket करंडक स्पर्धेत आज भारत आणि न्यूझीलंड यांच्यात जेतेपदासाठी अटीतटीची लढत. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी आदिती पाटील.